घरच्या घरी मार्केटसारखे गुलाबजाम बनवायचेत आणि ते बनवताना जर गुलाबजाम कडक झाले किंवा ते बनवताना चिरा पडल्या, असं तुमच्या बाबतीत झालंय का? तर मित्रांनो, गुलाबजाम जर घरच्या घरी बनवायचे असेल तर हे प्रॉब्लेम्स येत असतील तर ते प्रॉब्लेम नाही यावे, म्हणजेच गुलाबजाम कडक नाही व्हावेत किंवा त्याला चिरा नाही पडाव्यात, त्यासाठी मी आज काही महत्त्वाच्या टिप्ससोबत गुलाबजामची ही कमी पाकातली रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आशा करते की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर गुलाबजाम परफेक्ट बनण्यासाठी काही जण मार्केटमधून मिळणारं रेडीमेड पॅकेट आणून ते गुलाबजाम बनवतात, परंतु घरच्या घरीच योग्य प्रमाणात साहित्य वापरून गुलाबजामला चिरा न पडता किंवा कडक न होता अगदी मऊ तोंडात विरघळतील असे जर गुलाबजाम घरच्या घरी बनवता आले तर खूप छान होईल. तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी उजव्या बाजूला दिलेलं बेल बटन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही रेसिपीज अपलोड करेल त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि मित्रांनो, सर्वांना सहज आणि सोप्या पद्धतीत साहित्य उपलब्ध होऊन एखादी सोपी आणि टेस्टी रेसिपी बनवता येईल अशाच रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मित्रांनो, तुम्ही जे माझ्या चॅनलला दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. असाच सपोर्ट करत जा. माझा हा छोटासा प्रयत्न आहे, त्याला तुम्ही असाच प्रतिसाद देत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर गुलाबजाम बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे खवा घेतलेला आहे तीनशे ग्राम. तर अशा पद्धतीने आपल्याला खवा पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजेच हा खवा आपल्याला पिठासोबत मळायचा आहे, त्यासाठीच आपण मोकळा करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे एक कप मैदा घातलेला आहे. त्यानंतर दोन चमचे कॉर्नफ्लोअर म्हणजेच मक्याचं पीठ यामध्ये आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा वेलची पूड घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करताना म्हणजेच आपल्याला हे मळायचं आहे तर पाण्याचा वापर जास्त प्रमाणात करायचा नाही आहे, ही पहिली टीप आहे.
तर याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे, म्हणजेच यामध्ये खवा असल्यामुळे मिक्स करताना पाण्याचा वापर जो आहे तो खूप कमी होतो. त्यासाठीच आपल्याला सुरुवातीला तीन चमचे घालायचे आणि मिक्स करायचे चांगल्या प्रकारे सर्व साहित्य. आणि अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर तळहाताच्या सहाय्याने आपल्याला हा गोळा चांगला मळायचा आहे. म्हणजेच ही दुसरी महत्त्वाची टीप आहे, जर पीठ चांगलं मळलं तर चिरा पडणार नाही. तुम्ही पाहू शकता छोट्या छोट्या आकाराचे लिंबू एवढे मी इथे गोळे घेतलेले आहेत आणि आपल्याला संपूर्ण गोळे बनवून घ्यायचे. त्यानंतर एका कढईमध्ये दीड कप साखर घेतलेली आहे आणि तेवढ्याच प्रमाणात म्हणजेच दीड कप पाणी घेतलेलं आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे विरघळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर जी आहे ती पूर्णपणे आपल्याला पाण्यात विरघळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. त्यामध्ये आपण घालूया थोडीशी वेलची पूड, याने मस्त असा सुगंध येतो आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करायचे. आता ही महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे तेल जे आहे ते खूप कडकडीत तापलेलं नसावं, अगदी कोमट तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरतीच हे गुलाबजाम आपल्याला म्हणजे जे आपण गुलाबजामचे हे जे गोळे बनवलेले आहेत ते एक एक करून आपल्याला या तेलामध्ये सोडायचे. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात मी हे गोळे या तेलामध्ये घातल्यानंतर हलवलं नव्हतं. तर ही एक महत्त्वाची टीप आहे की काही जण काय करतात, तेलामध्ये म्हणजेच गरम तेलामध्ये अगदी गुलाबजामचे जे आपण गोळे बनवतो ते यामध्ये सोडतात आणि ते तेल खूप गरम झाल्यामुळे जे गुलाबजाम आहेत ते अगदी लालसर होऊन जातात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. तर लो टू मीडियम फ्लेमवरती तेल थोडंसं ताप तापल्यानंतर यामध्ये हे गोळे घालायचे आणि तुम्ही पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने सतत आपल्याला अशा प्रकारे हे हलवत राहायचे. आता ते कशासाठी, तर हे एक समान फ्राय होतील त्यासाठीच आपल्याला चमच्याने हे अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम मिक्स करत राहायचे. आणि तुम्ही पाहू शकता हळूहळू याचा रंग बदलतोय, म्हणजे मी इथे हाय फ्लेम अजिबात केलेली नाहीये, लो टू मीडियम फ्लेमवरतीच म्हणजे गुलाबजाम जे आहे ते तळताना थोडासा वेळ लागू शकतो, परंतु गुलाबजाम हे आतून कच्चे नाही राहत, खूप छान प्रकारे हे फ्राय होतात, कडकही होत नाही, कारण आपण कडकडीत तेलामध्ये हे गुलाबजाम घातलेले नाही आहेत, अगदी कोमट तेलामध्ये घातलेले आहेत आणि लो टू मीडियम फ्लेमवरती सतत अशा प पद्धतीने म्हणजे चमच्याने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे एक समान फ्राय होतील. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे. सर्व गुलाबजाम छान प्रकारे आतूनही शिजले गेलेले आहे आणि वरूनही छान रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी इथे असा थोडासा ब्राउनिश रंग ठेवलेला आहे. जर तुम्हाला असा डार्क रंग ठेवायचा नसेल तर तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करत करत अशा पद्धतीने, म्हणजे हे आतून अजिबात कच्चे राहणार नाही, छान असे फ्राय होतात. अशा पद्धतीने रंग बदलल्यानंतर तुम्ही काढू शकता. आणि त्यानंतर आपण जो पाक तयार करून ठेवलेला आहे त्यामध्ये आपल्याला हे तळलेले म्हणजेच फ्राय केलेले गुलाबजाम घालायचे. आता ते आपल्याला अर्ध्या तासासाठी पाकात ठेवायचे, म्हणजे आतमध्येपर्यंत तो पाक जाईल आणि छान असे मुरतील. आता तुम्ही पाक जो आहे तो पूर्णपणेही काढू शकता, म्हणजे हे सुके गुलाबजामसुद्धा तुम्ही बनवू शकता. हे खूप कमी पाकातले आपण गुलाबजाम बनवलेले आहेत, जे अगदी जास्त गोड नाही आहे. गोड गोडवा जो आहे तो जसा हवा तसाच आहे, जास्त गोडही नाही आहे. आणि अर्ध्या तासासाठी किंवा जास्त वेळेसाठी म्हणजेच गुलाबजाम छान प्रकारे मुरतील तोपर्यंत आपल्याला हे ठेवायचे. आणि अगदी सोप्या पद्धतीने मऊ असे हे गुलाबजाम आपण बनवलेले आहेत. तुम्हीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीत हे टिप्स वापरून गुलाबजाम बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे जरूर कळवा.